मेहकर तालुक्यामधील जानेफळ परिसरात पशुधन चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून या चोरांना पकडण्याचे मोठे आवाहन स्थानिक पोलीस प्रशासनासमोर उभे राहिले आहे. दरम्यान पोलिसांकडून पशुधन चोरट्यांचा शोध लागत नसल्यामुळे हतबल झालेल्या पशुधन मालकांनी 27 सप्टेंबर पासून स्थानिक पोलीस स्टेशन समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जानेफळ शहरातील संदीप नवले व विजय चैनकर यांच्या गोठ्यातून 3 म्हशींसह अनेक जनावरे चोरून नेल्याची घटना 25 सप्टेंबर रोजी घडली होती. संबंधित पशुधन मालकांनी याबाबत जानेफळ पोलिसात तक्रार देऊन तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. परंतु पोलिसांकडून याबाबत अद्यापही कोणतीच कारवाई न झाल्याने हतबल झालेल्या पशुधन मालकांनी आमरण उपोषणाला सुरुवात करून जोपर्यंत आरोपींचा शोध लागत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नसल्याचा आक्रमक पवित्रा घेतला आहे. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, जानेफळ.
बोला.
माझ्या शेतातून दोन म्हशी चोरीला गेलेल्या आहेत आणि माझ्या शेताच्या बाजूला संदीप विश्वनाथ नवले यांची एक म्हैस आणि एक वगार त्याच टायमावर चोरी गेलेली आहे. या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर त्यांनी काही कारवाई केली नाही व पंचनामा व्यवस्थित केला नाही. त्यांनी आली घटनास्थळी आणि नुसते चालले गेले. त्याच्यानंतर समोर म्हशी कुठून गेल्या, काय गेल्या, कोण्या गाडीत नेल्या हे पण त्यांनी पाहिलं नाही. ज्या रस्त्याने म्हशी नेल्या त्या रस्त्याने ते येऊन पण नाही सुद्धा पाहिलं पोलीसवाल्यांनी. जिथपर्यंत म्हशी नेल्या तिथपर्यंत ते पाऊल ठसे उमटेल होते. जिथून गाडी टाकली ती गाडी तिथे उभी होती. यांनी ते तपास केलाच नाही. ते उपोषण सोडत नाही आम्ही आमचं, जोवर मागणी पूर्ण होत नाही, जोवर तपास लागत नाही तोपर्यंत.
दिनांक 26/9/2024 रोजी तक्रारदार विजय चेनकर काळे, राहणार जानेफळ, यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली की त्यांच्या शेतातील, त्यांच्या गोठ्यातील दोन म्हशी या दिनांक 25 सप्टेंबर आणि 26 सप्टेंबरच्या रात्रीच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेलेला आहे. सोबतच संदीप विश्वनाथ मोरे यांची सुद्धा एक म्हैस व एक वगार चोरून नेल्याची त्यांनी तक्रार दिलेली आहे. पोलीस स्टेशनला रितसर कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. पोलीस तपास करत आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला आजूबाजूचे काही CCTV footage check करणे आणि गोपनीय माहिती काढणे आमचे चालू आहे. लवकरच आम्ही आरोपींचा शोध घेणार आहोत आणि ह्या गुन्ह्याची उकल करणार आहोत. धन्यवाद.